नमस्कार, Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
सुरेशजी, नेहमीच येतो मग पावसाळा या नियमाप्रमाणे पाऊस आला आणि पावसाबरोबर साथीचे आजारही पांगारे गावामध्ये खूप वाढले. खरं तर आणि एक निसर्गसंपन्न गाव असणाऱ्या या पांगारे गावामध्ये साथीच्या आजारांनी सध्या थैमान घातलेले. चिकनगुनिया, डेंग्यू आणि तत्सम असणाऱ्या या साथीच्या आजारांनी पांगाऱ्यातल्या प्रत्येक घराघरातील एक एक तरी पेशंट कमीत कमी आपल्याला आढळून येतो. या पार्श्वभूमीवर पांगारे गावचे सामाजिक कार्यकर्ते अशोकराव कुंभार आणि मी स्वतः आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली आणि त्यांनी पांगारे गावामध्ये येण्याचं कबूल केलं. खरं तर एका मोठ्या गावासाठी असणारं हे उपकेंद्र आपण सर्वजण पाहतात. या उपकेंद्राचं चांगल्या वास्तूमध्ये स्थलांतरित व्हावं अशा संदर्भात गावकऱ्यांच्या काही कल्पना आहेत आणि याबद्दल मला अधिकाऱ्यांनाच विचारायचं वाटतं की नक्की आतापर्यंत काय काय केलं गेलं किंवा इथून पुढं काय हो केलं जाणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर विक्रम काळे, तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती पुरंदर. आज या ठिकाणी शासनाचा असा नियम आहे की उपकेंद्रासाठी शासन आता वीस गुंठे जागा मागतं आणि प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी दोन एकर. आता प्रत्यक्षात गावाला चौकशी केली तर गाव म्हणतं आमच्याकडे गायरान जागा नाही. गाव जेवढी जागा देईल त्याच्यामध्ये त्या पद्धतीचा प्लॅन आपण आपल्या पंचायत समितीच्या बांधकाम विभागाकडनं तयार करून शासनाकडनं ॲप्रुव्हलसाठी पाठवू शकतो आणि शासनाकडनं ॲप्रुव्हल आल्यानंतर प- संबंधित बांधकामाला सुरुवात होऊ शकेल, अशा पद्धतीचं आहे. आणि सध्या साथीचे आजार वाढले हे सर्वच याच्यामध्ये आता हे जे वातावरण आहे ते डासांच्या वाढीला अतिशय पोषक आहे आणि डेंग्यू, चिकनगुनिया किंवा झिका याचा जो डास आहे तर हा स्वच्छ पाण्यामध्ये वाढतो आणि घरात आपण जे वापरायचं पाणी जे आहे तर ते स्वच्छ पाणी आहे, त्याच्यामध्ये एडिसचा जो डास आहे तर तो आळी घालतो, अंडी घालतो, त्याचा डास तयार व्हायला जवळपास दहा दिवस लागतात. आठ दिवसातून जर एकदा आपल्या घरातली सगळी भांडी जर धुवून घासून पुसून कोरडी केली आणि पालथी घालून ठेवली, एक दिवस जर पाणी भरलं नाही तर हे सायकल जे आहे डासाचं जीवनचक्र ते भेदलं जाईल आणि डास तयार होणार नाही. आणि त्या डास जर तयार झाला नाही तर आपल्याकडे डेंग्यू चिकनगुनियाचे पेशंट येणार नाहीत. तर ही साधी गोष्ट आहे, पण त्यासाठी गावातल्या लोकांचं सहकार्य अपेक्षित आहे, जेणेकरून आठ दिवसातनं एकदा तरी घरातली जी काही वापरायचं पाणी आहे ती भांडी सगळी कोरडी ठेवायची आणि डासाचं जीवनचक्र हे भेदायचं. नंतर दुसरी गोष्ट, आपल्या घराच्या आजूबाजूला परिसरात दहा मीटरच्या बा मध्ये जो काही कचरा पडला आहे, म्हणजे प्लॅस्टिकचे रिकामे कप किंवा घरातलं भंगार साहित्य, जुने झालेले टायर जर ते असतील तर ते आपल्याला नष्ट करायचे. म्हणजे कुठं घराच्या आपण काय होतं, वस्तू शोभेच्या वस्तू आणतो, आणताना आपण महागड्या किमतीला विकत आणतो आणि दोन वर्षांनी मग काय होतं, त्याची गरज संपते किंवा फॅशन संपते आणि नंतर मग काय होतं, ती अडगळ होती. पण आपण विकत आणताना त्याला किंमत मोजलेली असते, त्यामुळे माणूसाला काय होतं, भंगारमध्ये विकावं असं वाटत नाही, ते वर कुठंतरी आपण टाकून देतो. मग त्याच्यात काय होतं, पाणी साठतं आणि कुठल्याही स्वच्छ पाण्यात पाणी साठून राहिलं दहा दिवसापेक्षा जास्त काळ, तर त्याच्यात मग हे एडीसचे डास अंडी घालतात आणि त्याच्यामधनं मग डास उत्पत्ती होती. आणि एकदा डास उत्पत्ती झाली की त्याच्यापासून मग हे आजार पटकन विनंती आहे की आपण शक्यतो शासकीय संस्थेमध्ये येऊन उपचार घ्यावे, जेणेकरून आपले पैसे पण खर्च होणार नाही आणि लवकरात लवकर अशा साथीच्या रोगांवर उपाययोजना करता येईल.
सर, अतिशय चांगली माहिती तुम्ही दिली, पण आपला मूळ प्रश्न जो होता की पांगारे गावामध्ये उपकेंद्र गेली अनेक वर्षापासून, सर साधारण किती वर्षापासून हे चालू? माझ्या माहितीप्रमाणे तीस ते बत्तीस वर्षापासून हे उपकेंद्र चालू आहे आणि त्या अंतर्गत हे सध्या जर पाहिलं तर अगदी छोट्याशा जागेमध्ये, म्हणजे ग्रामपंचायतीचा हा सहा बाय आठचा सुद्धा गाळा नसेल, त्या गाळ्यामध्ये हे उपकेंद्र चालू आहे. इथं पेशंट कुठं बसत असेल, इथं डॉक्टर कुठं बसत असतील, इथं गोळ्या देणारे कुठं बसत असतील, इतकी म्हणजे अवघड परिस्थिती आहे. मग काय नक्की काय अडचण होते की पांगारे गावामध्ये इमारत उपलब्ध होत नाही का, एखादी शाळा वगैरे, काय नक्की काय अडचण आहे सर?
ह्याच्या संदर्भात आपण मागच्या दोन तीन वर्षामध्ये जवळपास चार पाच वेळा पत्रव्यवहार आपण ग्रामपंचायतला केला आहे की जेणेकरून तुमचं गावातलं एखादं जुनं समाज मंदिर असेल किंवा जुनी अंगणवाडी किंवा जुनी शाळा असेल किंवा एखादं घर असेल दोन रूमचं, तर ते आम्हाला उपकेंद्रासाठी वापरायला द्या.
हां
किंवा मग तुमच्याकडे जर गायरान जागा असेल तर आता शासनाच्या नियमाप्रमाणे वीस गुंठे जागा लागते, तर एवढी जागा उपलब्ध नसेल तर त्याच्यापेक्षा निम्मी म्हणजे दहा अकरा गुंठे जागा द्या, जेणेकरून शासन त्या ठिकाणी एक सुसज्ज अशी इमारत बांधेल आणि ज्याच्यामध्ये मग आपल्याला ज्या आपण सेवा देतो त्याच्यामध्ये महिलांची तपासणी आहे, गरोदर महिलांची तपासणी आहे, त्याच्यानंतर लसीकरण आहे, आरोग्य सेवा सत्र आहे किंवा ज्येष्ठ नागरिकांची तपासणी आहे किंवा या ठिकाणी जे वयोवृद्ध लोक येतात असंसर्गजन्य आजाराचे, डायबिटीसचे लोक आहेत, हायपरटेन्शनचे लोक आहेत, तर त्यांची पण आपण तपासणी करतो, त्यांनाही आपण मोफत औषधोपचार देतो.
हां
तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला या ठिकाणी देता येतील. दुर्दैवाने आपल्याला आत्तापर्यंत अशी जागा उपलब्ध झालेली नाही ग्रामपंचायतकडनं, कारण शासन तर इमारत बांधते पण जागा तर ग्रामपंचायतनी किंवा ग्रामस्थांनी उपलब्ध करून द्यायची असते. कारण आता शेजारच्याच गावामध्ये याच्यानंतर पिंपळे या ठिकाणी उपकेंद्र मंजूर झालं आणि तिथं मोठी अशी सुसज्ज इमारत उभी आहे.
नाही, मध्यंतरी आम्ही व- पेपरमध्येही बातमी वाचली होती की अ, कुणी देण्यास इच्छुक आहेत. नक्की ताई काय झालं होतं त्या जागेचं? म्हणजे ग्रामपंचायतीने करून घेतली नाही, आरोग्य खात्याने करून घेतली नाही, का त्या माणसानेच दिली नाही?
पण ते त्यांचं असं म्हणणं होतं की आमचं नाव लागावं तिथं, आमच्या त्यांच्या वडिलांचं किंवा कुणाचं असं नाव लागावं.
हां. बर.
तर तसं म्हणजे अं, ह्यांना करता येत नाही ना वरून शासनाला की नाव इमारतीला देता येत नाही. ते इमारत बांधू श बांधून देतील त्या जागेत, पण नाव देता येत नाही कुणाला त्याला.
हं. थोडक्यात <clears throat> विनाअट अ, जागा देणं गरजेचं आहे.
हं.
बरोबर ना साहेब?
हो, विनाअट जागा देणं गरजेचं आहे.
धन्यवाद सर.